लिटिल फ्लावर कॉन्व्हेंट स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले.
सोलापुरातील नामवंत लिटिल फ्लॉवर कॉन्व्हेंट हायस्कूलचे स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले.
So that none may suffer from
teacher थोड़ा इधर, टीचर टीचर थोड़ा ऐसा घूम जाओ. हाँ.
Staff, Teacher Sushma, to show our care for the environment by watering the plant which is placed here.
यावेळी खासदार Praniti Shinde, sister Ansela, manager sister Veera, principal sister Celine, doctor Nitin Baldava, doctor Jnana Diwakar, Samar Karigar Anil Vipat आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रणिती शिंदे यांनी विद्यार्थ्यांना ऑनलाईन मार्गदर्शन केले. शाळेच्या विद्यार्थ्यांनी समाज प्रबोधनपर नाटिका, पर्यावरणाचे रक्षण कशा प्रकारे करायचं, पर्यावरणाची सुरक्षा कशी राखावी या संदर्भात संगीत नृत्य नाटिका सादर केली. विद्यार्थ्यांनी नृत्य यात्रा ही संकल्पना सादर केली.
Suswagatam, Suswagatam, we welcome you. Suswagatam, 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 we welcome you. Suswagatam. We welcome you today to be here deep in our hearts. We bring all our love and joy as we do our part. We thank you for the happiness, such a lot of cheer. We want to tell you we love to have you ever near. Suswagatam, Suswagatam, we welcome you. Suswagatam. We welcome you today to hope for a future that's bright, to make things beautiful, everything inside. May every day bring joyous blessing for me and you to share.
त्यामध्ये महाराष्ट्राची लावणी, तामिळनाडूचे भरतनाट्यम, आसामचे बिहू नृत्य, राजस्थानचे नृत्य, पंजाबचे भांगडा नृत्य, गुजरातचा गरबा सिनेमातील गाण्याद्वारे सादर केला.
विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी अलेक्स अँड AI ही संकल्पना नृत्याद्वारे मांडण्यात आली. शाळेतील जवळपास 1000 विद्यार्थ्यांच्या चमूने हे कार्यक्रम सादर केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक, सेवक व विद्यार्थ्यांनी यासाठी परिश्रम घेतले.